नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत विवाहितेच्या शरीराचा लागला लळा, तिच्या नवऱ्याने आवळला प्रियकराचा गळा. ही घटना इचलकरंजी या शहरात घडली असून त्या ठिकाणी मध्य प्रदेश राज्यातून आलेला पुष्पराज गाडे हा या परिसरामध्ये कामानिमित्त आला होता. त्याच्यासोबत त्याच्या मूळ गावातील अनेकजण सो सोबत आले होते. हे सर्व प्रपान प्रांतीय मजूर आवाडे येथील वेगवेगळ्या कारखान्यात मजुरीचे काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. पुष्पराज गाडे याच्या लग्नाला एक वर्ष झाले होते. तोही आपली बायको कविता हिला घेऊन इचलकरंजी येथे राहायला आला होता. पुष्पराज हा दिवसभर कारखान्यात कामाला जात असल्याने त्याची बायको कविता ही घरी एकटीच असायची. पुष्पराज हा राहत असलेल्या ठिकाणी त्याच्याच गावातील सुनील कुमार हा राहत होता. तोही तेथील जवळच्या एका कारखान्यात कामाला जात होता. त्याची ड्युटी रात्रीची असल्याने तो दिवसभर घरी एकटाच आपल्या खोलीत असायचा. त्यामुळे त्याची व शेजारी असलेल्या कविता हिची नजरानजर होत होती. कविता व सुनील कुमार हे दोघेही एकाच भागातील असल्याने त्यांचे बोलणे चालणे होत होते. रिकामा वेळ आणि कोवळे वय असल्याने मनात कामुकतेचे वारे वाहत होते. त्यामुळे कविता व सुनील यांच्यात बोलीचालीवरून घसट वाढत गेली. या नौजवान तरुण तरुणीमधील भीड लवकरच मोडली गेली आणि कामुक मॅसेजचे फोटो व्हिडिओची देवाणघेवाण मोबाईलच्या माध्यमातून सुरू झाली. पाहता पाहता दोघेही एकमेकाच्या जाळ्यात अडकत गेले. दिवसभर कविता ही घरी एकटीच असल्याचे सुनीलला माहीत होते. त्यामुळे तो तिचा नवरा पुष्पराज हा घरी नसताना तिला भेटायला आणि तिच्याशी गोड बोलायला जात होता. सुनील हा तिला भाभी म्हणत होता. केसामध्ये भांग भरलेली कविता ही आपल्या चेहऱ्यावर घुंगट ओढत होती. बोलतानाही ती घुंगट ओढूनच त्याच्याशी बोलत असे. पण तिच्या कमनीय देहावरून सुनीलची नजर हटत नव्हती. कधी एकदा तिचा उपभोग घेतो असे त्याला झाले होते. कधी कधी तो तिच्या अंगाला स्पर्श करत होता. एकदा ती घरामध्ये काम करत असताना घरात येऊन त्याने तिला मागून मिठी मारली व तिला म्हणाला, काहे भाभी हमसे पर्दा, क्यों मैं कोई गैर नहीं, असे म्हणत त्याने तिच्या ओठाचे रसभरीत चुंबन घेतले. ती पहिल्यांदा त्याला नाही होय म्हणत त्याच्या मिठीत शिरली. तिलाही तेच पाहिजे होते. ती त्याच्या मिठीत शिरून त्याला पाहिजे तसे करू देत होती. येथूनच त्या दोघांच्या अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. कविता हिचा नवरा घरी नसताना सुनील कुमार हा तिच्या घरी येत होता व कवितासोबत मनसोक्त शरीर संबंध करत होता. त्या दोघांचे शरीर संबंध वाढत गेले. दुपारच्या वेळेस घरी कोणी नसताना सुनील घरी आला की कविता ही आपला दरवाजा बंद करून घेत असे. हळूहळू बंद दरवाजाच्या आत काय घडत आहे हे शेजाऱ्यांना कळून चुकले होते. त्यामुळे त्या दोघांच्या अनैतिक संबंधाची चर्चा परिसरामध्ये सुरू झाली होती. सुनील कुमार हा कविता हिला काय पाहिजे काय नको ते आणून तिला आणून देत होता. तिची प्रत्येक गरज तो पूर्णपणे निभवत होता. नावालाच ती पुष्पराज याची बायको होती, पण मिठीत मात्र सुनील कुमारच्या होती. या दरम्यान शेजाऱ्याकडून आपल्या बायकोविषयी होणारी चर्चा ही कविता हिच्या नवऱ्याच्या लक्षात आले होते. त्यामुळे तो त्या दोघांवर नजर ठेवून होता. आपल्या बायकोला सुनील कुमारने नादाला लावले आहे ही गोष्ट पुष्पराजला समजली होती. त्यावेळी त्याने या गोष्टीचा जाब सुनील कुमारला विचारला. तसेच तू माझ्या बायकोपासून दूर राहा, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीही त्याने त्याला दिली. त्यावेळी सुनील यानेही त्याला शिव्या देत तेरी बीवी के साथ मैंने सुहागरात मनाई है, तुझे क्यों तकलीफ होती है, जा तुझे क्या करना है कर, असे म्हणून त्याला धुडकावून लावले. पुष्पराज याने काय ओळखायचे ते ओळखले आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. कविता व सुनील कुमार हे दोघेही एकाच वयाचे होते. ती फक्त त्याच्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी होती. पुष्पराजपेक्षा तिला सुनील कुमार आवडायचा, त्यामुळे ती त्याला सोडायला तयार नव्हती. दोघेही सांगून ऐकत नाही हे पुष्पराजच्या लक्षात आल्यावर त्याने सुनील कुमारचा गेम करायचा ठरवले व पुष्पराजने आपली बायको कविता हिला आपल्या मूळ गावी नेऊन सोडले व तो परत इचलकरंजी येथे आला. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याने आपले मित्र संतोष कुमार, शिवेंद्र सिंह यांना बरोबर घेऊन सुनील कुमारला गाठले व त्याला त्या तिघांना दारू पाजून आपल्या गावी जाऊया असे सांगितले. गावी गेल्यावर आपली कविता हिच्याशी भेट होणार म्हणून सुनील कुमार हा त्याच्याबरोबर मध्य प्रदेशातील आपल्या गावी जाण्यासाठी तयार झाला.
व मात्र त्या तिघांच्या मनात वेगळाच डाव शिजत होता हे सुनील कुमारच्या लक्षात आले नाही. कविता हिची ओढ लागल्याने तो म्हणाला, कब निकलना है गाव को, असे तो त्यांना म्हणाला. आपल्या बायकोबरोबर संबंध ठेवणाऱ्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे म्हणून पुष्पराज हा जागेवरून उठला व त्याने सरळ सुनील कुमारच्या गळ्याला धरले. तू मेरी बीवी से रिश्ता रखता है क्या, तेरे को उसके साथ सोने का है ना, असे म्हणत त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच्यासोबत असणाऱ्यांनीही मित्रांनी सुनील कुमार याला लाथाबुक्क्याने मारहाण करायला सुरुवात केली. पुष्पराज आणि संतोषकुमार सिंह यांनी सुनील कुमारचा जोरात गळा दाबून धरला व त्याला कसलीही हालचाल करण्याची त्यांनी संधी दिली नाही. काही क्षणातच सुनील कुमार हा आपले पाय घासत जमिनीवर उताना पडला. तो ठार झाल्याची खात्री होताच पुष्पराज व त्याच्या मित्रांनी त्याला उचलून रेल्वे पटरीवर नेऊन टाकले. त्यांनी त्याला अशा पद्धतीने पटरीवर झोपवले की त्याच्या अंगावरून रेल्वे जाईल व त्यामुळे त्याच्या शरीराचे दोन तुकडे होतील आणि तसेच झाले. ते त्याला रुळावर झोपून रात्रीच्या अंधारात निघून गेले. काही वेळाने रेल्वेने सुनील कुमार रेल्वे सुनील कुमारच्या अंगावरून गेली आणि त्याच्या शरीराचे दोन तुकडे झाले. दुसऱ्या दिवशी ही घटना तेथील नागरिकांच्या लक्षात आल्यावर या घटनेची माहिती हातकणंगले पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेहाचे दोन तुकडे झाल्याने मयत तरुणाने आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांना वाटत होता. त्या तरुणाचा पोस्टमॉर्टम केल्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मयत तरुणाचा गळा आवळल्याचे पोलिसांना कळले. मयत तरुणाची ओळख पटवल्यानंतर त्याचा खून कोणी आणि कशासाठी केला याचा पोलीस तपास करत असताना मयत सुनील कुमारचे त्याच भागात राहणाऱ्या एका महिलेशी विवाहबाह्य अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना कळाली. तसेच घटना घडण्याच्या अगोदरच्या दिवशी सुनील कुमार व पुष्पराज याचे त्याच्यासोबत भांडण झाल्याचे अनेकांनी पोलिसांना सांगितले. त्यामुळे पोलिसांनी पुष्पराज गाडे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तो व त्याचे मित्र हे मध्य प्रदेश येथील आपल्या मूळ गावी पळून जात असल्याची माहिती गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून जयसिंगपूर रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून पुष्पराज गाडे, संतोषकुमार सिंह, शिवेंद्र सिंह यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. घटनेतील मुख्य आरोपी पुष्पराज गाडे याच्याकडे पोलिसांनी सुनील कुमार याच्या खुनाविषयी कसून चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला.
सुनील कुमार याने आपल्या बायकोशी अनैतिक संबंध ठेवले होते व तो सांगूनही ऐकत नसल्याने माझ्या मित्राच्या मदतीने त्याला दारू पाजून त्याचा गळा आवळून खून केला. तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह रेल्वे रुळावर नेऊन टाकल्याची कबुली पुष्पराज याने पोलिसांसमोर दिली. पोलिसांनी संतोष संतोषकुमार सिंह, शिवेंद्र सिंह व पुष्पराज या तिघांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.